सुधागड तालुका मराठा समाजाच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रम उत्साहात साजरा. गुणवंतांचे मराठा समाजाकडून कौतुक. सुधागड तालुका मराठा समाज यांच्या वतीने गेली चौतीस वर्ष सुधागड तालुक्यातील दहावी आणि बारा मध्ये विशेष प्रावीण्य मिळविलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित केला जातो. यावर्षी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षाचे दहावी आणि बारावी कॉमर्स, विज्ञान व कला मध्ये तालुक्यामध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या सर्व जाती धर्मातील विद्यार्थी तसेच दहावी परीक्षेमध्ये सत्तर टक्के, बारावी व पदवी बीकॉम, बीएससी, बी ए मध्ये साठ टक्के व त्यापेक्षा अधिक गुण प्राप्त करून उत्तीर्ण झालेल्या सुधागड तालुका मराठा समाजातील विद्यार्थ्यांचा, त्याचप्रमाणे दहावी व बारावी परीक्षेमध्ये ऐंशी टक्के व त्यापेक्षा अधिक गुण प्राप्त करून उत्तीर्ण झालेल्या तालुका बाहेर शिक्षण घेतलेल्या सुधागड तालुका मराठा समाजाच्या आजीव सभासदांच्या पाल्यांचा अशा एकूण एकशे छत्तीस विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ रविवार दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पाली येथील मराठा समाज भवनातील स्वर्गीय स स साजेकर सभागृहात सुधागड तालुका मराठा समाज या संस्थेचे अध्यक्ष धनंजय स साजेकर यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या तथा सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा गीताताई पालरेचा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, सर्व विद्यार्थी इंजिनियर, डॉक्टर, वकील होतीलच असे नाही, तर येणाऱ्या काळातील करिअरच्या संधी शोधून व्यक्तिमत्व विकासासाठी उपलब्ध अनेक कोर्सेस करावेत. तसेच सुधागड तालुका मराठा समाजाचे अध्यक्ष धनंजय साजेकर यांच्या नेतृत्वाखाली सध्या सुरू असलेल्या उपक्रमाचे भरभरून कौतुक करताना पालरेचा यांनी आवर्जून सांगितले की, येणाऱ्या काळात सुधागड तालुका मराठा समाज संपूर्ण रायगड जिल्ह्यासाठी एक आदर्श समाज ठरेल. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे असलेले I I T Madras येथून एम टेकचे शिक्षण घेऊन पुणे येथील आदी टेक्नॉलॉजीचे संचालक असलेले अजित सागळे यांनी विद्यार्थ्यांना स्वतःचे अनुभव सांगत मार्गदर्शन केले. तसेच येणाऱ्या काळात सुधागड तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी ए आय या तंत्रज्ञानाविषयी विशेष प्रशिक्षण घेण्याचे आश्वासन दिले. तसेच या प्रसंगी बोलताना पेण सुधागड तालुका मराठा समाजाचे अध्यक्ष पांडुरंग शिंदे यांनी विद्यार्थ्यांना कितीही मोठे झालात तरी समाजाला विसरू नका असे सांगितले व त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. आपल्या अध्यक्षीय भाषणात संस्थेचे अध्यक्ष श्री धनंजय साजेकर यांनी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे सुधागड तालुका मराठा समाज या संस्थेच्या वतीने कौतुक करून अभिनंदन केले. विद्यार्थ्यांनी डोळ्यासमोर एक ध्येय, स्वप्न ठेवून जिद्दीने व मेहनतीने सर्व अडथळे पार करून ते पूर्ण करावे. अपयश आले तरी खचून न जाता सातत्याने प्रयत्न करून यश संपादन करावे असे सांगितले.
यावेळी सुधागड तालुक्यात प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाने यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना व बाकी सर्व विद्यार्थ्यांना संस्थेकडून धनादेश, समाजाचा लोगो असलेली बॅग, फोल्डर, पेन इत्यादी त्यांच्या वर्गवारीनुसार, तसेच प्रत्येक विद्यार्थ्याला पर्यावरणाचा संदेश देत एक झाड येऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुधागड तालुका मराठा समाजाच्या शिक्षण समितीचे प्रमुख प्राध्यापक संतोष भोईर यांनी केले. याप्रसंगी सुधागड तालुका मराठा समाजाचे कार्याध्यक्ष बळीराम निंबाळकर, सरचिटणीस सुजित बारसकर, खजिनदार श्री योगेश मोरे, सुधागड तालुका मराठा समाजाचे मुख्य कार्यकारिणी संचालक, संचालिका, विभागीय अध्यक्ष, पदाधिकारी व सदस्य, विविध स्थापित समिती पदाधिकारी व सदस्य, शिक्षण समितीचे सर्व पदाधिकारी, सर्व समाज बांधव, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षण समितीचे सुचीर खाडे सर यांनी गुणगौरव समारंभासाठी ज्या दानशूर समाज बांधवांनी आर्थिक योगदान दिले त्यांची नावे वाचून दाखवली, तर गुणगौरव झालेल्या विद्यार्थ्यांची नावे शिक्षण समितीचे सचिव संदीप कणघरे सर यांनी जाहीर केली. मराठा समाजाचे आभार व्यक्त करत वंशिता नाईक या विद्यार्थिनीने आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाची सुरुवात राजीप प्राथमिक शाळा भारजे येथील विद्यार्थ्यांच्या सुमधुर स्वागत गीत आणि ईशस्तवन यांनी झाली, तर या कार्यक्रमाचे अतिशय सुंदर असे सूत्रसंचालन समितीचे सदस्य सतीश हुले सर व आभार समितीचे उपप्रमुख के के खाणेकर सर यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सुधागड तालुका मराठा समाजाच्या शिक्षण समितीच्या पदाधिकारी आणि सर्व सदस्य यांनी मेहनत घेतली.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.